तुम्हालाही वाटतंय यशस्वी होण्यासाठी मोठं कोडं शोधायचं आहे, पण खरं तर मोठं कोडं नाही, फक्त एकच गोष्ट तुम्हाला नेहमीच अपयशाकडे ढकलत आहे आणि ती गोष्ट तुम्ही आजपर्यंत ओळखली नाही. हे वाक्य ऐकल्यानंतर तुमच्या मनातही एकच प्रश्न येईल, ती गोष्ट काय आहे? आता थोडा काळ मागे जाऊया. एका 25 वर्षाच्या तरुणाचा विचार करा. हा तरुण दररोज स्मार्टफोन हातात घेऊन सोशल मीडियावर वेळ घालवतो, पण त्याच्या स्वप्नाकडे एक पाऊलही टाकत नाही. त्याच्या मित्रांपैकी एक मित्र खूप मोठा यशस्वी होतो, पण तो मात्र रोज सकाळी 5ला उठतो आणि मेहनत करतो. तर मग तुम्हाला असं वाटतंय का की आता ही मेहनत करायची वेळ नाही आहे? किंवा तुम्हाला वाटतंय का की तुम्हाला थोडा वेळ जास्त पाहिजे? मग तुम्हाला सांगते, तुम्ही जे आज घालवताय ते तुमचं भविष्य चोरतंय. तुम्हाला माहीत आहे का, अपयशात खूप मोठा संदेश दडलेला आहे. जो समजून घेतो तो त्याच वेळी यशस्वी होतो. आता तुम्ही विचार करत असाल, तो संदेश काय आहे? तो संदेश म्हणजे तुम्हाला दररोज ज्या सवयी आहेत त्याच तुमच्या यशाचा मार्ग ठरवतात. होय, सवयी. अनेक लोक दिवसातून 2-3 तास सोशल मीडियावर घालवतात, पण मेहनतीसाठी 20 मिनिटही काढत नाहीत. आजच्या 30% लोकांचं जीवन हे फक्त स्मार्टफोनवर व्हिडिओ पाहणं, गेमिंग आणि अनावश्यक गोष्टींमध्येच निघून जातं. पण जे लोक दररोज त्याच वेळेत 20 मिनिटे तरी स्वतःसाठी वापरतात त्यांनी पुढे यश मिळवले. तुम्हाला ठाऊक आहे का, जगातील सर्वात मोठे यशस्वी लोक जेफ बेझोस, इलॉन मस्क यासारखे यशस्वी लोक हे दिवसातून किमान 5 तास स्वतःवर काम करत असतात. मग आता तुम्हीच सांगा, अजूनही फोन हातात घेऊन वेळ घालवणार की आजपासून 20 मिनिटे स्वतःसाठी काढाल? एक नवा दिवस सुरू होईल, एक नवा संकल्प होईल आणि तुमच्या आयुष्यात बदल येईल. हा निर्णय तुमचाच आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, यशस्वी होणं आजची गरज नाही तर काळाची मागणी आहे. तुमच्या भविष्यातील मी हा आजच्या मीवर अवलंबून आहे. तुम्ही काय निवडाल, अपयशाची सवय की यशाची सवय? जर तुम्हाला यश हवं असेल तर आता उठा आणि कामाला लागा. जर तुम्हाला यश हवं असेल तर वेळ घालवू नका. आजपासून सुरू करा आणि तुमच्या स्वप्नांची वाटचाल करा.